माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे वाटपाच्या दाव्यातील मुलींचे महत्त्व. आता तुम्ही म्हणाल, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की दोन हजार पाचच्या दुरुस्ती कायद्यानंतर मुलींना मुलांइतकाच समान हिस्सा प्राप्त होतो आणि विनीता शर्मा वर्सेस राकेश शर्मा ह्या केस लॉनुसार सुद्धा मुलींना वडिलार्जित प्रॉपर्टीत समान हक्क प्राप्त होतो जेवढा मुलाला प्रॉपर्टीमध्ये हक्क प्राप्त होतो. परंतु आज काही महत्त्वाचे पाच महत्त्वाचे मुद्दे आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
नंबर एक, हिंदू succession act ह्या कायद्याप्रमाणे मुलींना आणि स्त्रियांना एकत्र कुटुंबाच्या मिळकतीत हिस्सा प्राप्त झालेला आहे. नंबर दोन, वाडवडिलार्जित मिळकतीत मुलींना त्यांच्या वडिलांचा जो हिस्सा निघतो त्या हिश्श्यामध्ये मुलींना वारसा हक्क प्राप्त होतो. नंबर तीन, वाडवडिलार्जित एकत्र कुटुंबातील मालमत्तेच्या दाव्यामध्ये वादीची बहीण क्लास एक वारस म्हणून असल्यामुळे तिला वाटणीच्या दाव्यामध्ये पक्षकार म्हणून सामील केले केले नाहीत तर वादीचा दावा कायद्याने चालत नाही. नंबर चार, हिंदू succession act कलम सहानुसार विधवा मुली, आई, मयत मुलाची मुलगी यांना वाटणीत हिस्सा मिळतो, पण पा पात्रता नसलेल्या सहहिस्सेदारांना वाटणी करून मागता मागता येत नाही. नंबर पाच, उदाहरणार्थ पत्नीला वाटणीचा दावा लावण्याचा हक्क नसतो, कारण लग्न झाल्यानंतर हिंदू कुटुंबातील तिची सभासद म्हणून मान्य मान्यता असते.
स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर माहितीसाठी कॉल बुक करू शकता आणि प्रत्यक्ष भेटायचे असेल तरी कॉल बुक करून अपॉइंटमेंट घेऊन भेटू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.